भंगार मालाने भरलेला टाटा कंपनीचा ट्रक चोरून स्क्रॅप करून विकणारे आरोपी ट्रक मालकासह जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ला यश आलंय. नाशिक शहरात मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास द्वारका वजनकाटा सर्व्हिस रोडच्या कडेला वडाळा नाका नाशिक येथून भंगारचा माल भरलेला टाटा कंपनीचा ट्रक चोरून नेला. याबाबत फिर्यादी यांनी मुंबई नाका पोलीस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन केलं. त्या अनुषंगानं सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील अधिकारी आणि अंमलदार असे समांतर तपास करत असताना पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल आणि पोलीस हवालदार विशाल काठे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला टाटा कंपनीचा ट्रक ज्या मालकाचा आहे त्याच मालकानं सदरचा ट्रक आणि ट्रकमधील भंगार माल हा चोरून नेऊन जाऊन त्या बदल्यामध्ये अर्धा हिस्सा मला द्यावा असं ट्रक मालकाच्या सांगण्यावरून सालीम शेख यानं त्याचा साथीदार नावीद शेख आणि वाईद तसेच ड्रायव्हर सोनू उर्फ फराहन यांच्या मदतीनं चोरून नेलेला ट्रक भंगार मालाची विल्हेवाट लावली आहे. सदर आरोपितांपैकी सालीम शेख आणि नावेद शेख असे दोघे राजस्थान येथून ट्रॅव्हल्सच्या गाडीमध्ये बसून मालेगावकडे जाणार आहेत अशी माहिती मिळाल्यानं सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस हवालदार विशाल काठे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, संदीप भान, प्रदीप म्हस्ते, चालक पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, पोलीस नाईक विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेसी, अमोल कोष्टी यांचे पथक तयार करून त्यांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्याचं आदेशित केलं. त्या अनुषंगानं या पथकानं शासकीय तसेच खाजगी वाहनाने धुळे येथील लळिंग टोलनाका येथे जाऊन सापळा रचून एका खाजगी ट्रॅव्हल्समधून प्रवास करत असलेल्या सालीम रशीद शेख वयवर्ष 18, नावीद आरिफ शेख वयवर्ष 21 यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता सदरचा गुन्हा टाटा कंपनीचे ट्रकचे मालक साहिल हनीफ शेख वयवर्ष 27 याच्या सांगण्यावरून केल्याची कबुली दिली आहे. त्यांना सदर गुन्ह्यातील चोरून नेलेला ट्रक आणि भंगारचा माल कोठे आहे असे बाबत विचारलं असता आरोपी सलीम रशीद शेख यानं सांगितलंय की गुन्ह्यातील चोरून नेलेला ट्रक स्क्रॅप करून आणि ट्रकमधील भंगार माल एका दुसऱ्या ट्रकमध्ये घालून जालना येथील भाग्यलक्ष्मी कंपनीमध्ये नेऊन विकलाय. त्या बदल्यामध्ये 7 लाख रुपये भाग्यलक्ष्मी कंपनीच्या मालकाने दिले. त्यापैकी सालीम शेखच्या वाट्याला आलेले 3 लाख रुपये रोख रकमेचा मुद्देमाल त्याने काढून दिल्यानं तो पंचांसमक्ष ताब्यात घेण्यात आलाय. आरोपितांनी पुढील कारवाई कामी मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, संदीप भान, प्रदीप म्हस्ते, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, हवालदार पोलीस नाईक विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेसी, अमोल कोष्टी यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे.